Marathi story राखरांगोळी बकोळी हृदयस्पर्शी कथा. अठ्ठावीस वर्षापूर्वीची गोष्ट. तेव्हा मी इयत्ता सातवीमध्ये शिकत होते. सगळीकडे दिव्याची रोषणाई आणि फटाक्यांचा धुमधडाका चालू होता. आमच्याही घरी दिवे लावण्याची तयारी चालू होती. माझी आई घरात गोडधोड पदार्थ बनवण्यात दंग होती. मी मात्र हातात बत्ती घेऊन बाहेर लवंगी फटाके उडवीत होती. मी सर्वात लहान, माझी मोठी बहीण बहीण आणि भाऊ. लक्ष्मी ॲटमबॉम्ब उडवीत. मी सर्वात लहान म्हणून घरात लाडोबा. माझे वडील त्या काळी वालचंद नगर इंडस्ट्री लिमिटेड कंपनीत नोकरी करीत होते. तसं आमच्या घराणं धार्मिकच. आई सदैव ईश्वराचे नाम घेत आणि आम्हा बहीण भावंडांना नाही धार्मिक गोष्टी सांगत. मग काय, आम्ही आईच्या सांगण्यावरून दिवाळी दिवशी ईश्वरपूजा करून दिवाळीचा आरंभ केला. दिवाळीतला पाडव्याचा दिवस. त्या दिवशी दारात रांगोळ्या काढल्या आणि रंगाने भरल्या भरल्या. आईने मला फराळ खावयास घरात बोलावले. तेवढ्यात बाहेर कुत्र्यांचा आवाज ऐकू लागला. मी जरा बाहेर डोकावून पाहिले तर काय, आमच्या घराकडे एक विचित्र अवस्थेत एक तरुण मुलगी येताना दिसली.
स्त्री आणि एक.
मी घरात पळत पळत गेली आणि ही वार्ता आईला जाऊन सांगितली. आई पटकन बाहेर आली. ती स्त्री दारात येऊन उभी राहिली. तिच्यामागे मुलांचा घोळकाही आला. मुले तिची चेष्टा करू लागले. ती स्त्री वेडसर दिसत होती. तिच्या डोक्यावर एक वाकडे वाकडेचे गाठोडे होते. तिच्या केसांच्या जटा झाल्या होत्या. तिने त्या केसांचा मोठा बुचडा घातलेला. त्या बुचड्यातून तर तिने अनेक सुई दोरा वळवून त्या सुया बुचड्यात दंडापर्यंत घातलेल्या. त्या त्याही अनेक प्रकारच्या. तिचे दात अस्ताव्यस्त होते, तेही खालच्या ओठावर पडतात. तिच्या अंगाला कोड फुटलेले. तिच्या हातात एक काठी होती. दुसऱ्या हातात जर्मनीचे चेपलेले तव तवली होती. त्या तवलीत कुणी कुणी वाढलेले एकत्र येत अन्न होतं. तवलीच्या तोंडाबरोबर आलेला भाजीचा फेसही वर आला होता. त्या तवलीत अन्न विटलेले असावे. त्या बाईची कपडे एकदम घाणेरडी आणि फाटकी होती. तिच्या अंगावर एका फाटक्या साडीचा झडपा अस्ताव्यस्त गुंडाळलेला होता. तोही गुडघ्याच्या बरोबर होता. अंगात अंगात चोळी नव्हती. त्यामुळे मुलं तिची चेष्टा उडीत होते. तिच्या घाणेरड्या अवस्थेमुळे तिला माशाच माशांच पडू देत नव्हते. अशा अवस्थेत ती बाई काहीतरी तोंडात चघळत होती. तिच्याबरोबर कदाचित त्याची त्यांची मुलगी असावी. गोरीपान मुलगी, बुटकेली, पाणीदार डोळ्याची आणि पाणीदार डोळ्यांची. परंतु तिची फ्रॉक गुडघ्याच्या वरच होते. तिला कदाचित कोणीतरी तो लहान मुलीचा फ्रॉक दिला असावा. ती मुलगी असेल कदाचित पंधरा सोळा वर्षाची. तिचा तो फ्रॉक नको तिथे भेटला होता. त्यामुळे त्यामुळे गल्लीतील मुले तिच्याकडे चेष्टेने पाहत होती. त्या मुलीचे केस भरकटलेले बरं तेही उभे राहिले होते. एखाद्या पुरुषाप्रमाणेच ती मुलगी मात्र त्या वेड्या आईच्या मागे उभी होती. एकंदरीत अशी त्या दोघींची अवस्था पाहून आईने त्यांना बसावयास सांगितले. घरात जाऊन आईने त्या दोघांसाठी जेवण आणले. त्या दोघींना पोटभर जेवू घातले. आईने त्या बाईला विचारलं, कोण गं तू? तुझे नाव काय? ती बाई हसली. मला तर त्याची भीती वाटू लागली. नंतर त्या मुलीला विचारलं, बाळा, तुझं नाव काय?
ही तुझी आई आहे का? होय, ही माझी आई आहे. माझ्या बानं दुसरं लगीन केलं. माझ्या बानं दुसरं लगीन म्हणून शान तर माझी आई येडी झाली. या बानं आम्हा दोघी सनी घरातनं हाय कलाया. तुझे. तुझे नाव काय सांग ना? आई, माझं नाव बकुळी. आईने बकुळीला कपडे दिले. नंतर त्या मायलेकी तिथून निघून गेल्या. मला त्या तरुण मुलीची अवस्था पाहून मनाला खूप यातना झाल्या. मला वाटलं की आपण दिवाळीत किती मौज-मजा करतो, आनंद लुटतो, गोडधोड पदार्थ खातो आणि कितीतरी गरीब माणसं दिवाळीत दिवाळी दिवशी मात्र विटलेले अन्न खातात. त्यांच्या अंगावर लाखमोलाची अब्रू करण्यापुरतीही नीटनेटके वस्त्र नसते. काय तरुण बकुळीची अवस्था पाहत नव्हती. मला त्या रात्री खूप दुःख झाले. काही नंतर काही नंतर वर्षांनी अधिक महिना आला. आईने घरात सत्यनारायणाची पूजा घातलेली आणि पोळ्याच्या स्वयंपाकावर स्वयंपाकाबरोबर आईने अनारसेही केले होते. कारण माझ्या थोरल्या बहिणीचे लग्न झाले होते आणि थोरल्या भावाचेही. मग काय थोड्याच जाव जावईबुवा. अनारसे आणि अधिक महिन्याचे दान होते. त्याची जय्यत जय जय्यत तयारी चाललेली. तेवढ्यात योगायोगाची गोष्ट म्हणजे बकुळी तेथे आली. तिच्या हातात एक छान बाळ आणि तिच्याबरोबर एक म्हातारा माणूस होता. त्यावेळी बकुळी जरा बऱ्यापैकी साडी नेसलेली होती. आईने तेवढ एवढ्या गडबडीतही तिला बसवायला सांगितलं. सर्व कार्यक्रम पार पडल्यानंतर आईने तिला विचारलं, बकुळी, हे कोण गृहस्थ? गृहस्थ तुझे वडील का? हाय, माझं हे धनी हाय अन माझा पोरगा शंकर हाय. हेही तुझं बाळ. तुझं लग्न कधी झालं? असे अनेक प्रश्न एकदाच विचारले. माझं माझं लगीन यंदा झाले. माझी येडी आय मरून शान गेले. माझा बाबी बा बाबी कवाच मेला. गावातल्या लोकांनी आणि माझ्या भावानं माझं लगीन याच्यासंग करून दिलंय. बकुळी बकुळी वीस वर्षाची आणि ती तिचा नवरा पन्नाशीचा. तिचं बोलणं ऐकून काळीज फुटल्याप्रमाणे झालं. ती आता लहान नव्हती. मला हे सर्व काही कळू लागलं होतं. काय अधिकार या लोकांना तिचं वाटोळं करण्याचा? तिच्या आयुष्याची राखरांगोळी या लोकांनी केली. तिच्या भावना या लोकांनी मारून टाकल्या. एखादा आजोबा एखादा आजोबाप्रमाणे तिचा असणारा हा म्हातारा पती किती दिवस बकुळीला साथ देणार? नंतर या जगात त्याच्या त्याच्याजवळ असं कुणीही नाही. त्या शंकराचा सांभाळ कशी करणार? काय होणार शंकराच्या आयुष्याचं? आईने बकुळीला मुलगी समजून तिलाही अधिक मासाचं दान दिलं. तिच्या शंकराला ही आईने कपडे दिले. बकुळीनं माझ्या आईला हाय आय म्हणून हाक मारली. आईचं आईच ममतेचं काळीज आणखीच उमलवलं. ममतेचा झरा पाझरला केवळ या हाय या पवित्र शब्दात. आई हाय या पवित्र शब्दानं आईची बकुळीविषयी ओढ आणखीच वाढली गेली. बकुळी खूप वर्षांचा म्हातारा नवरा आणि सख्या संख्या हे तेथून हलून गेले. आईचे काळीज दाटून आले. कारण तिची बकुळी लेक नांदायला चालली होती. तिचे डोळे पाण्याने डबडबले होते. बकुळीची ही बकुळी पुन्हा पुन्हा इकडे वळून पाहत होती. नंतर काही वर्षे पा पालटली. मी दहाव दहावीची परीक्षा देऊन बरेच दिवस झाले होते. थंडीचे दिवस होते. कडाक्याची थंडी.
काय सुचू देत नव्हती. रात्री गुराखी ही फिरायचा कमी झाला होता. चोरट्यांचा सुळसुळाट फार वाढला होता. तसंच आमचं गाव त्यावेळी फारसं खेडं मोजून शंभर शंभरेक घरे असतील त्यावेळी. चोरट्यांच्या भीतीने लोक रात्री अकरालाच दारे बंद करीत. यावेळी ती अविस्मरणीय रात्र आठवण काढली तरी अंगाला काटा फुटतो. त्या रात्री नेमकी गावातली वीज गेली. नेमकी अमावास्येची रात्र. कुत्र्यांचा कुत्र्यांचा आवाज अमावास्ये कुत्र्यांचा आवाज. माझे वडील त्या दिवशी रात्रपाळीला थांबलेले. चैन पडत नव्हती. आईची आणि वहिनीची सर्व कामे उरकून दोघीही नुकत्याच लवणलेल्या होत्या. घरात मिणमिणत्या मेणबत्तीचा प्रकाश. मला तर कुत्र्यांच्या भेसूर आवाजाने झोपच लागत नव्हती. तेवढ्यात पायांचा दाणदण आवाज कानावर पडला. मी आईला उठवलं. भाऊ वहिनी उठून बसले. आम्ही त्या आवाजाचा कानोसा घेतला तर आम्हाला जाणवले की कोणीतरी आपल्या घराकडे धावत येतेय. आम्ही खूप घाबरलो. मी तर आईला बिलगून बसले. आई जरा धीटाईनं आवाज ऐकत ऐकत दारापर्यंत कोनोसा घेत गेली. तितक्यात आमच्या दारावर थाप पडली. आई तरीही गप्प उभी राहिली. काही क्षणातच पुन्हा दारावर थाप पडली. दार उघडा, दार. स्त्रीचा आवाज. आईने धीटाईने विचारलं, कोण आहे? अगोदर तरी उघडशील की नाय? भेदरलेल्या स्वरात, दाटलेल्या शब्दात. आमच्या मनात अमावास्येचं भूत उभं राहिलं. पाय लटलट लागू लागले. दातावर दात आदळू लागले. थंडीतही आम्ही सर्वजण घामाने बाबलो होतो. मी तर राम राम ऐवजी त्याम त्याम म्हणू लागले होणार आहे. खूपच हळवी तशी मी, परंतु वेळ आली तर महिषासुरमर्दिनी सारखी सण तापणारी आणि अन्यायाविरुद्ध उठणारी. शेवटी मी पण माझ्या काळ्या मातीत जन्म घेऊन आलेली एक भारतीय स्त्री ना? आईने शेवटी दार उघडले तर काय, दार उघडताच एक स्त्री तिच्या बाळाला कडेवर घेऊन आत घुसली. सर्व जवळजवळ दिसल्यासारखे होते. आईने दार बंद केले. तिला दरडावून विचारलं, कोण तू आणि इतक्या रात्री इथे कशाला आली गं? हाय वा, मला ओळखलं नाही व्हय? मी तुझी बकुळा. अन रडू लागली. आमची भीती नाहीशी झाली. आम्हाला कळालं की हे भूतपिशाब नाही. बकुळा ओळखू येत नव्हती. तिचे ते भरकटत आलेले केस पिंजाळले होते. कपाळाला कुंकू नव्हते. तिची चोळी पूर्णपणे फाटली होती. हातात बांगड्या रोवून कुठे कुठे जखमा झाल्या होत्या. साडीच्या पदराओळ्या लोंबत होत्या. जणू तिच्यावर कोणी बलात्कार केला असावा. आईने तिला विचारलं, बकुळे, काय तुझी ही अवस्था? अगं आय, रातच्याला पोटासाठी तुकडा मागत होती दोघंजण. मला म्हणाली, बकुळे, आमच्या घराला चल, तुला भाकर कोरड्याच बी देतो. एका एका नवीन लुगडं आणि शख्याला कापड बी देतो म्हणून शान दोघा भाड्यांनी मला फसवून नेलं बघ. अन रानातल्या वस्तीला नेऊन शान त्या दोघा भाड्यांनी मला पाक लुटलं गं आय. पडल्या पडल्या गावात शंकेला येऊन शान पल्याडल्या गावात शंखेला येऊन शान आलीया. पळ माझ्या शंख्या लावी मार त्यालं. दोन तीन दिवस झालं पोटाला भाकरबी नाय, पोराला दुधही नाय. लय बोंबाबोंब पर माझ्यासाठी कोणसुद्धा धावलं नाही. मला दोघंजण दम टाकत होती की बा कुणाला तर जर आमचं नाव सांग शेला तर हाय करू गं. अगं बकुळे, तुझा नवरा कुठे? आई कवाच मेला. बकुळी मग तू कोणाजवळ राहते? तुला कोणी आसरा दिला की नाही? आय बा मेला, नवरा मेला. असंच तुकडे मागून पोरासाठी जगतीया. बकुळी पोराला मांडीवर घेऊन पाजू लागली. तिच्या डोळ्यातून अश्रूंच्या धारा वाहत होत्या. आईला तिला पोटभर जेवू आईने तिला पोटभर जेवू घातले. तिला साडी नेसायला दिली आणि आतल्या खोलीत माय लेकरांना झोपायला लावलं. त्याला दूध पाजून बकुळीने झोपवलं. आम्हीही झोपी गेलो. पहाट झाली. आईने आम्हाला उठवलं. मला बकुळीकडे जायला लावलं तिला उठवण्यासाठी. मी बकुळीला उठवायला आतल्या खोलीत गेले तर तिथे बकुळी नव्हती. मी मागच्या दाराने पहाटेच हलून गेली असावी. तिला वाटलं असेल कशाला आम्हाला त्रास. बिचारी बकुली. काय नशीब असतं. एका जन्मापासून ते मरेपर्यंत जीवनाच्या वाटेवर निवडुंग पेरल्याप्रमाणे असतात. कशी ती बकुळी जगणार आणि सख्याला जगवणार? कलियुगी तिला कोण न्याय देणार? तिच्यावर हैवानांनी बलात्कार केला. त्या विषारी नागांनी तिला दंश करून त्यांच्या विळख्यात ओढून घेतली. बकुळीला त्या विषारी नागांचे विष झोपत असूनही झोंबत असूनही सख्यासाठी जगत असते. केवळ पोरासाठी. खूप लाडकं पोरगं आणि काळजाचा जणू तुकडाच. भोळी की बकुळी. काय शिक्षा देणार त्या नराधमांना? स्त्री आज एवढे अत्याचार सहन का करते? हे सर्व स्त्रीच्याच वाट्याला का? जगात कितीतरी स्त्रिया बलात्काराच्या दंशात विषारी नागांच्या विळख्यात सापडतात. कितीतरी स्त्रिया आज बलात्काराने मरतात तर काही स्त्रिया हुंड्याच्या लोभापायी सासरच्या लोकांकडून हत्येच्या स्वरूपात जीव गमावतात. अगदी जसा बोकडाचा बळी घेतला जातो स्त्रियांचाही बळी घेतला जातो. स्त्रियांनाही भावना असतात. त्यांचे हे स्वप्न असतं की खूप शिकावं. एक चांगल्या सुसंस्कृत मुलाशी लग्न व्हावं. सुखाचा संसार व्हावा हे प्रत्येक महिलेचे स्वप्न असतात. बकुळी जरी गरीब असली, पोरकी असली तरी तिचे स्वप्न असेल तिचा नवरा चांगला असावा. तिच्यावर प्रेमाची उधळण करणारा असावा. परंतु तिच्या वाट्याला ईश्वरानं कुठलं सुख येऊ दिलं नाही. नाही पशु प्राण्याप्रमाणे नाही पशु प्राण्याप्रमाणे त्याच्यावर हल्ला करणारे हे हैवान तिला नीट जगू देत नाही. तिलाही वारंवार या नागांचे डोसणे सहन होत नसून ती विषाचे घोट मुलाच्या सुखाकडे पाहून गिळते. किती मनाने श्रेष्ठ आहे. परमेश्वरापेक्षाही आई श्रेष्ठ आहे. परमेश्वर जरी पाषाणाप्रमाणे वागतो परंतु आणि स्वतः दुःखात होरपळून निघते तरीही मुलाचे स्वप्न पाहत असते. स्वतः विषप्राशन करून बकुळी सख्याचे सुख पाहत आहे. हे नाग तिला नीट जगू देतील का? स्त्री स्त्री त्याग करीत असते. सासू सुनेला जाळते. आज स्त्रीवर आज श्रीवर रॉकेलचा डब्बा वतून श्रीला तिला पेटवून देते तिला पेटवून देते. स्त्री म्हणजे एक आदर्श, बाळाचा जन्म देऊन वंश वाढवणारी. परंतु काही स्त्रिया स्वतःच्या सुनेला जाळून स्वतःच्या मुलाचा वंश, स्वतःच्या मुलाचा परिवार जाळतात. केवळ हुंड्यापायी. कुलदीप एका सुनेचा जीव घेतो तो एखाद्या कासवाप्रमाणे. स्त्री स्वतःच्या पायावरती उभं राहण्यासाठी त्याग देते. स्वतःच्या पायावर उभी राहायला शिकले पाहिजे. या हैवानावर मात करण्यासाठी तिच्या हातापायात सामर्थ्य हवं आहे. स्त्रीने स्वतःला कमजोर समजले की त्या क्षणी जीवन व्यर्थ गेलं असं समजावं. बकुळी अशिक्षित, स्वतःसाठी काहीच करू शकत नाही. मुलासाठी करून करून काय करू शकते तर धुणी भांडी. मला बकुळीची अवस्था पाहून स्त्री अत्याचाराविषयीची खूप चीड येई. काही दिवसांनी माझे लग्न झाले एका सुसंस्कृत मुलाशी. माझ्यावर प्रेमाची सौख्याची उधळण करणारा राजा मिळाला मला मिळाला. तो माझ्या स्वप्नातील राजकुमार. मी माझ्या संसारात एकदम सुखी झाले. आमची दोन बाळे आणि आम्ही दोघे, एक छोटासा संसार आणि सुखी परिवार.
परंतु दुःख एवढंच की माझं पहिलं बाळ दुर्दैवाने हिरावून घेतलं. त्यामुळे माझ्या समाजात मला एक शापित अपशकुनी म्हणून पाहिलं गेलं. कारण आपल्या अवतीभोवती अंधश्रद्धेने आपले व समाजाची पिळवणूक करून घेतली. त्यामुळे अंधश्रद्धेच्या जबड्यात स्त्री सापडली जाते.
कार्यक्रमात मला वगळून माझा द्वेष करणारा, माझ्या वाटणीची भाकरी कुत्र्याला घालणं, चुलीत पाणी वतणं, बारशाच्या कार्यक्रमात व वाढदिवसाच्या कार्यक्रमात माझ्या दंडाला धरून घराबाहेर काढणं असे अन्याय या दुर्दैवी मातेवर करण्यात आलं. परंतु मीही अन्यायाशी खूप लढा दिला म्हणून मी मी आहे. नंतर मला एक मुलगा आणि मुलगी झाली. मला आई म्हणायला आणि माझ्या जीवनाचं सार्थक करण्या आणि मुख्य म्हणजे माझ्या मात्यावर जो अपशकुनी माता म्हणून कलंक लागला होता तो पुसण्याचा. मी दोन्ही बाळांची ऋणी आहे. कारण त्यांनी मला कलंकमुक्त केले. कुलदीप का साठी आपापले ही माणसं स्त्रीचा म्हणजे मातेचा जीव घ्यायलाही मागे पुढे पाहत नाही. परंतु माझ्या मनाला राहून राहून बकुळीची तेथे कहाणी चैन पडत नव्हती. बिचारी बकुळी किती वेदना सहन करते. हे मानवरूपी नाग तिला किती वेदना देतात. तिच्या कपाळावर सटवीनं सौभाग्याचं सुखही लिहिलं नाही. तिच्या तारुण्याची होळी केली. एखाद्या वाटेवर पडलेल्या वस्तूचा जसा कोणीही मालक असतो तसेच या बकुळीच्या भावनेशी खेळून खेळून कोणीही खेळ खेळून जात असे. बारकाईने कोणीही अशा स्त्रीच्या अत्याचाराकडे लक्ष देऊन त्या स्त्रियांना न्याय मिळवून देत नाही. बकुळीला भेटून बरीच वर्षे झाली होती. माझी आई खूप आजारी पडली. तिला डायबिटीसनं पछाडलं. त्यामुळे ती वरचेवर आजारी पडू लागली. त्यामुळे ती अंथरुणाशी खिळून राहू लागली. तिच्या दोन्ही किडन्या कमजोर झाल्या झाल्या होत्या. किडनीचे ऑपरेशन झाले. मी माहेरी बरेच दिवस होते. आईचे ऑपरेशन चांगले झाले. आईला घरी आणले तेव्हा योगायोगाने बकुळी तिथे आली. मला पाहून मला खूप तिला पाहून मला खूप आनंद झाला. आम्ही दोघी जीवाभावाच्या बहिणी भेट झाली. रक्ताच्या नात्यापेक्षा धर्माची नाती बळकट असतात. त्यात खूप शक्ती असते. आम्ही दोघी कडकडून भेटलो. एकमेकांची खुशाली विचारली. तिला आईच्या आजाराबद्दल सांगितलं. बकुळीनं आईची खुशाली विचारली. परंतु बकुळी जवळचं लाडकं पोरगं सख्या दिसत नव्हता. खूप थकल्या प्रमाणात दिसत होता. त्याच्या अंगाला बाळंत झाल्यासारखा वास येत होता. मी तिला विचारलं, बकुळा, तुझा लाडका पोरगा दिसत नाही. तू अशी एकटीच आहेस. अगं.
अगं तय म्यान सख्ख्या जत्रेला गिलू, सख्खं पोरगं माझं जत्रात हरवलं. लय शोध शोधला तर नाई गवसला. लय देव धरम केलं. पण पोरगं नाई सापडलं मला. माझं पोरगं कुठं गेलं असेल, कसं असेल? तय काय सांगू तुम्हाला, मला ये मोकाट हैवान जगू द्याना ते काय करू मी? ताई तुम्ही सांगा. पुण्यादा मला दिसं गेलं म्या रानमंदीच बाळंतीण झाली बघा. तुम्हासारख्या आयाबाया येळेला तुम्हासारख्या आयाबाया बाया येळेला धावून शान आल्या बघा. बकुळी अगं मग तुझं बाळ कुठे? मी तर झाली होती पोरगी तीबी जन्मले की मेली कशन काय माहिती. बकुळी अगं बकुळा काय तुझी अवस्था झाली गं? तू लवकरात लवकर कुटुंब नियोजन ऑपरेशन करून घे बरं. मी अन ते काय असतंय? बकुळी अगं त्या ऑपरेशनमुळे व्हायची बंद होतात. तू सुखी होशील. मी बरं बरं ताई, पण त्यासाठी कुठे जावं म्या? अगं सरकारी दवाखान्यात. ताई जाऊन आन करून घे ऑपरेशन बघा. नाही नाही बकुळे, तू आत्ताच जाऊन ये दवाखान्यात. बघू. मी सांगितल्याप्रमाणे बकुळीचे ऑपरेशन करून घेतले. जन्म देण्याचा जीवघेणं कालचक्र वाचले. नंतर आठ दिवसांनी बकुळी सोडल्यानंतर माझ्याकडे आणि आईकडे आली आणि निघू का म्हणाली. मी तिला सांगितलं मुलगा बेपत्ता झाल्याची तक्रार तू पोलिसात सांग म्हणजे तुला मुलगा लवकरात लवकर सापडेल. बकुळी हळू गेली परंतु आम्हाला मात्र हुरहुर लावून गेली. ती तिच्या मुलाची तिचा जीव पोरका वाचून घुसमट घुसमटला होता. मी काही दिवसातच सासरी गेले. परंतु मला राहून राहून माझ्या आईची काळजी वाटत होती. आम्हा मुलांना वाटायचं की आमची लाडकी आई आजारातून केव्हा एकदाची उठते आणि ईश्वराकडे माझी सतत एकच भीक असायची, माझ्या आईला बरं कर. परंतु माझ्या आईचं दुखणं दिवसेंदिवस वाढत गेलं. आई दिवसेंदिवस कमजोर होऊ लागली. ऑपरेशन झाल्यावर आई तीन वर्ष चांगली राहिली. नंतर मात्र तिचे डोळे ईश्वराच्या वाटेकडे लागले. तिला वेदना होऊ लागल्या. मी ज्या गोष्टीला खूपच घाबरायची ती गोष्ट अखेरीस घडली होती. ती भीती होती ती माझ्या. तिला वेदना होऊ लागल्या. मी ज्या गोष्टीला खूपच घाबरायची ती गोष्ट अखेरीस घडली होती. ती भीती होती मी माझ्या लाडक्या आईला गमावण्याची. परंतु कदाचित आम्ही तिघे बहीण भाऊ दुर्दैवी म्हणावे लागेल. आम्हा तिघा चिमणी पाखराची आई सोडून गेली. तो दिवस मी कधीच विसरणार नाही. आमची घरटी ईश्वरानं काठीनं ठोसून ठोसून पाडून चिऊताईचं मात्र ईश्वर ईश्वरानं नेलं. आई गेल्याचा निरोप मिळताच मी आणि माझे कुटुंब सहकुटुंब माहेरी आलो. माझे वडील, भाऊ, बहीण खूप आक्रोश करीत होते. माझे काळीज तर तुंबा फुगल्याप्रमाणे झाले होते. नयनातून आसवांचा लोट लागला होता. जोरजोराने मी आईला हाक मारली, आई कुठं गेलीस गं? का गेलीस तू आम्हाला सोडून? तुझ्या लाडक्या बाळांना सोडून तू कधीच कुठे गेली नाहीस. आता कुठे गेलीस? आम्हाला न सांगता आमचा राग आला का तुला?